मैदानातला पहिला सेमी आणि पहिल्या सेमीत एकूण 7 गाड्या आणि 7 गाड्यांचा रणसंग्राम पाहायला मिळणार. कोण होणार पहिला गुलालाचा मानकरी? गाड्या सुटल्या. पहिला सुंदर असं शिस्तबद्ध मैदान. या मैदानातला पहिला सेमी 7 जणात लढत चालू आहे. कशी लढत चालू आहे? अटी आणि तटीची लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? कारण हा 8 पायाचा माळ आहे. कधी कोणाला कमी समजायचं नाही आणि कमी लेखायचं नाही. अतिशय सुंदर अशी लढत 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 झाली.
लढत झाली. अलीकडे होता बाजीनाना आणि पलीकडे होता संभाजी एक्सप्रेस.
आणि इकडे आड्याला होता स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे, प्रणय राजकरार मलकापूरकर आणि तिकडे पड्याल गाडी होती जय हनुमान प्रसन्न प्रदीप पाटील नाना कापूसखेड. दोघात अटी आणि तटीची लढत झाली. निकाल गेला कॅमेराकडं. कोण झाला पहिला गुलालाचा मानकरी?
हॅलो मकरंद माने, विक्रम गावडे, मकरंद माने, विक्रम गावडे, फोन उचला, फोन फोन.
हे बैलगाडीचं क्षेत्र आणि या क्षेत्रात कवा काय पण घडतं. जो जीता वही सिकंदर. हिंद केसरीचं मैदान, या मैदानातला पहिला गुलालाचा मानकरी. ठरलं होतं काय, वाटलं होतं काय आणि झालं काय? सेमी फायनल 1चा निकाल, निकाल आणि.